मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूर कॉलनीतील आनंद छाया येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी साजरी. सातपूर कॉलनीतील श्री स्वामी समर्थ केंद्र आनंद छाया येथे श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी उत्साहात साजरी झाली. त्यानिमित्ताने गेल्या आठवडाभर नामजप यज्ञ, गुरुचरित्र पारायण व विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. सोमवारी श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी महाआरती, विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. सेवेकऱ्यांना प्रसाद देण्यात आला.
सामुदायिक आपल्या जी काही सेवा आहे ती सेवा हे सर्व आपल्याला कशा करता की आपलं स्वतःचं संरक्षण कवच, आपला स्वतःचा घराचा उद्धार, हे सर्व काही याच्यात दडलेलं आहे. आणि म्हणून आपण फक्त विशेष सेवेला महत्त्व न देता आपण इतर वेळेस सुद्धा या ठिकाणी नित्याने आपली आरती या ठिकाणी चालत असतं. तुम्ही गुरुचरित्र वाचन केलं असेल, त्यामध्ये अठ्ठेचाळीस अध्याय आपला गुरु शिष्याचं जे काही नातं आहे तेही त्या ठिकाणी दिलेलं आहे. गोकर्ण महाबळेश्वरला जे काही लिंगाची स्थापना झाली त्याचंही आपल्याला महत्त्व त्या ठिकाणी दिलेलं आहे. हे बरेच सेवेचं महत्त्व आपल्याला जे काही आपण नवनाथ आहे, भागवत आहे, श्रीपाद वल्लभ आहे, याचा सर्व सारांश आपल्या गुरुक्षेत्र पारायणामध्ये आहे. आणि म्हणून आपण मोठ्या संख्येने सामुदायिकरित्या या ठिकाणी आपण सेवा रुजू केली. खरं तर जे काही हेची दान देगा देवा तुझा विसर न जावा या उक्तीप्रमाणे आपल्याला प्रत्येक सेवेकरी भाविकाला अगदी तळमळीने आपल्याला या सेवेमध्ये आपल्याला काम करायचं आहे. तुम्हाला एकच सांगेल की स्वामी महाराज आपल्याला देण्यासाठी या ठिकाणी बसले.
जय अनुसयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. ओवाळू नारायण शिरज्योती पंचप्राण चानक सरांचन शंख पद्म करी जाण वैजयंती पीतवसन प्रकाशोयाळू जय प्रणवातीते जय देवी जय देवी अनादि अनंत अतर्क्य माये सवलीला जय जय बुधविले हरी शंभूला विधी श्रुती जगारी पोषी हर संहाराला प्रेरसी योग माये नकळे गमनाला जय जय करकी म्हणी आयती नाव भूती मुक्ती साधकी नाव. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री की जय.
उपस्थित सर्व सेवेकरी बंधू भगिनींना स्वामीमय नमस्कार. बघा, सप्ताहाचा आज शेवटचा दिवस. आपण सात दिवस खूप सेवा केली, पण बरेच सेवेकरी सप्ताह कालावधीमध्ये रोज केंद्रात असतात आणि एकदा सप्ताह संपला की नंतर केंद्रात येत नाही. तर सप्ताह संपल्यानंतर सुद्धा आपण केंद्रात आलं पाहिजे, आपण महाराजांची सेवा केली पाहिजे. जसं आपली एखादी मैत्रीण असते आपली, आणि तिने जर आपल्याला आवाज दिला तर आपण पटकन ओळखतो. किती गर्दीत असलो आपण लगेच म्हणतो माझ्या मैत्रिणीचा आवाज आहे, ती मला आवाज देते, आपण पटकन मागे फिरून बघतो. पण आपण जर एखाद्या गर्दीमध्ये चाललो आहे आणि आपल्या नावाने कोणी आवाज देत असलं आणि खूप गर्दी आहे आणि तो आवाज जर ओळखीचा वाटला नाही तर आपण काय म्हणतो, ह्या गर्दीमध्ये माझ्या नावाचा अजून कोणीतरी असू शकेल, माझ्याच नावाचा अजून कोणीतरी असू शकेल, आवाज ओळखीचा वाटत नाही, आपण गर्दीतून पटकन पुढे निघतो. तसंच आहे, महाराजांचा आपण जप करतो, महाराजांची सेवा करतो, महाराज आपला आवाज सगळं लक्षात ठेवतात, आपल्या भक्ताला लक्षात ठेवतात. आणि म्हणून हे नित्याने झालं पाहिजे. एक दिवस सेवा केली आणि महिनाभर पुन्हा आपण बघितलंच नाही, आवाज लक्षात राहील का? नाही राहणार. आणि म्हणून आपण रोज सेवा केली पाहिजे, नित्य सेवा. आपण जर स्वतःला स्वामी सेवेकरी समजत असलो तर रोज तीन अध्याय आणि अकरा माळी जप झालाच पाहिजे.
गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या प्रेरणेने आयोजित या सप्ताहाच्या आयोजनासाठी तालुका प्रतिनिधी गोपाळ पाटील, रवींद्र कहाणे, सुभाष रनाळकर, आप्पा मानकर, तात्यासाहेब पुरकर, सौ प्रतिभा पुरकर, सौ कविता शिरोडे, विलास बराटे, भाऊसाहेब बरगड, भाऊसाहेब वरगड, भीमराव गंगावणे, बाबा गोतीस, गुलाब सोनवणे, सौ शोभा सोनवणे, माधवराव विधाते, निलेश विधाते, ज्योती पाटील, विजया विधाते, गीता भुसे, प्रमिला वाघ, राजश्री सोनार आणि सेवेकऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.
Sanmaan News fourteen साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.